iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
बजाज पुणे ग्रँड टूर ही आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा देणार जिल्ह्यातील कृषी व पर्यटन क्षेत्राला चालना. स्पर्धेसाठी निर्माण करण्यात आलेल्या उत्तम दर्जाच्या रस्त्यांमुळे गतिमान झालेले दळणवळण ठरणार शेतकरी, पर्यटक व व्यावसायिकांना फायदेशीर. आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेच्या तयारीत लागलेला हातभार म्हणजे देशसेवा. तसेच सायकल स्पर्धेमुळे सायकलचा वापर पुन्हा वाढेल, ग्रामस्थांची भावना. पुणे शहर व प्रामुख्याने पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात येत्या जानेवारी 19 पासून आयोजित करण्यात येत असलेल्या बजाज पुणे ग्रँड टूर या आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेच्या निमित्ताने निर्माण करण्यात आलेले उच्च दर्जाचे रस्ते जिल्ह्यातील शेती, लघुउद्योग व पर्यटनावर आधारित अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरतील, असा विश्वास पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी आज व्यक्त केला. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये डुडी यांनी सायकल शर्यत जाणार असलेल्या विविध गावांमधील स्थानिकांशी थेट संपर्क करून स्पर्धेमुळे झालेल्या पायाभूत सोयीसुविधांच्या विकासामुळे विविध क्षेत्रात होऊ शकणाऱ्या प्रगतीविषयीच्या भावना पत्रकारांसमोर मांडल्या. समाधान प्रगतिशील पद्धतीने अंजिराची शेत निश्चितपणे चांगला बाजारभाव मिळण्यास मदत होत आहे. इतकेच नसाधारणतः राजस्थान, गोवा, केरळ या मात्र हे चित्र बदलू शकते, असे पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.